श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी कसा असेल? आज कोणत्या राशींना संयमाची गरज भासेल? तुम्हाला कष्टाचे फळ आज मिळणार का? कोणत्या राशीला लाभाची संधी मिळेल? आरोग्य, नोकरी, प्रेमसंबंध, व्यवसाय आणि कौटुंबिक जीवन या सर्व गोष्टींमध्ये ग्रहांची स्थिती काय सांगते? चला तर मग यासाठी सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, बोलण्यात माधुर्य ठेवा. मानसिक ताण कमी होईल. दिवस धावपळीत जाईल. सकारात्मक विचारसरणीचा उपयोग होईल. जोडीदाराचा उत्तम सहवास लाभेल. विश्वासाने कार्य करत राहावे. कोणतेही काम घाईत करू नका. कुटुंबात मन रमेल. उत्तम कार्यशैलीमुळे कौतुक केले जाईल. प्रवास पुढे ढकलावा. वृषभ, अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानेच वागावे. नवीन मित्र जोडण्याचा प्रयत्न करा. उत्तम लाभ संभवतो. महत्त्वाचे व्यवहार करताना सावध रहा. प्रवास सावधानतेने करावेत. आर्थिक बाबतीत जागरूक राहावे. धार्मिकतेकडे ओढ वाढेल. नोकरदारांनी नवीन योजना आखाव्यात. भावंडांना मदत कराल. खेळकर वृत्तीने वागावे. मिथुन, अतिउत्साहात नसते उद्योग करू नका. मुलांची बाजू समजून घ्यावी. मानसिक संतुलन राखावे. घरातील वातावरण प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करावा. मनातील चिंता दूर साराव्यात. दिवसाचा उत्तरार्ध चांगला जाईल. जिभेवर ताबा ठेवा, अन्यथा मन खिन्न होऊ शकते. नवीन ओळखी लाभदायक ठरतील. कर्क, करिअर संबंधी स्पष्ट विचार ठेवा. व्यावसायिकांनी विरोधकांना कृतीतून उत्तर द्यावे. कोणताही निर्णय घाई गडबडीत घेऊ नका. घरातील कामात व्यस्त राहाल. वैयक्तिक मतभेद बाजूला सारावेत. शांत राहून विचार करावा. आपले विचार प्रभावी ठरतील. कामाच्या ठिकाणी प्रशंसा होईल. सिंह, गोड बोलून कामे करून घ्यावीत. कौटुंबिक ताण हलका होईल. आदर आपुलकी कायम ठेवावी. दिनक्रम व्यस्त राहील. नवीन पुस्तक खरेदी कराल. कामात काही बदल करावे लागतील. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. मित्रांचा सल्ला उपयोगी ठरेल. मन प्रसन्न राहील. जोडीदाराची उत्तम साथ लाभेल. कन्या, आरोग्यात सुधारणा होईल. सहकाऱ्यांसह सर्व कामे मिळून मिसळून करावीत. नवीन आव्हानांना सामोरे जावे लागेल. मुलांसाठी खरेदी कराल. जोडीदाराबरोबर सौख्याचा अनुभव घ्याल. कौटुंबिक समस्या सोडवाल. वेळेचा अपव्यय टाळावा. हातातील कामे सुरळीत पार पडतील. मानसिक स्थैर्य ठेवा. तूळ, मैत्रीचे संबंध जपावेत. पराक्रमात वाढ होईल. जमिनीच्या कामात यश येईल. नवीन कामात हात घालावा. दिवस हास्यविनोदात जाईल. मानसिक समाधान लाभेल. कौटुंबिक जीवनात सकारात्मक बदल घडून येतील. नवीन गोष्टीत रस घ्याल. वेळ हे सर्व गोष्टींवर औषध ठरेल. वैवाहिक जीवन उत्तम राहील. वृश्चिक, घरातील ज्येष्ठांचा सल्ला घ्यावा. आनंदाचा गुणाकार होईल. व्यापारातील फायदा भरून काढावा लागेल. सहकाऱ्यांशी संयमी भूमिकेत वागावे. इतरांच्या बोलण्याचा मनावर परिणाम होऊ शकतो. मनाची चंचलता वाढेल. आततायीपणे कृती करू नका. घराचे व्यवहार मार्गी लावावेत. रागावर नियंत्रण ठेवावे. धनु, बहुतांश गोष्टी काळावर सोडाव्यात. फार कडक धोरण घेऊ नका. क्षुल्लक गोष्टी मनावर घेऊ नका. मैत्रीत वादाची शक्यता. बोलण्याच्या भरात शब्द देऊ नका. जुने वाद उकरून काढू नका. मनात अकारण चिंता निर्माण होऊ देऊ नका. पूर्वनियोजित कामे करावीत. उगाच चिडचिड होऊ शकते. मकर, अचूक माहिती मिळवावी. धार्मिक ग्रंथांचे वाचन कराल. प्रलंबित गाठीभेटी घेता येतील. जवळचा प्रवास पुढे ढकलावा लागेल. बौद्धिक क्षमता वाढीस लागेल. मानसिक स्थैर्य ठेवावे. अफवांवर विश्वास ठेवू नका. जोडीदाराविषयी गैरसमज टाळा. मोठे व्यवहार करताना सावधानता बाळगा. मन विचलित होऊ देऊ नका. कुंभ, परिस्थितीत सुधारणा होईल. आवडते छंद जोपासता येतील. विद्यार्थ्यांना चांगला दिवस जाईल. घरातील वातावरणाकडे लक्ष ठेवा. मुलांचे विचार समजून घ्या. कायदेशीर सल्ला घ्यावा. प्रलंबित येणे मिळू शकतात. कामे ठरल्याप्रमाणे होतील याकडे लक्ष द्या. आजोळच्या नातेवाईकांची भेट होईल. मीन, उधार उसनवार नको. नियोजित वेळेवर केलेली कामे फळाला येतील. प्रबळ इच्छेवर कामे होतील. प्रेरणा प्रामाणिक हवी. औद्योगिक व्यवहारात चोख रहा. कशाचाही गैरफायदा घेऊ नका. शेजार धर्म पाळावा लागेल. तडकाफडकी निर्णय घेणे टाळावे. मित्रांचा सल्ला लाभदायक ठरेल. प्रेमातील व्यक्तींनी एकत्र वेळ घालवावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.